तर हे बघा, मस्त मोठे आहेत आणि गोऱ्या चिंबोऱ्यात एक मोठी आहे. याचंच आपण मस्तपैकी रेसिपी बनवणार आहोत. चला, आपण मस्तपैकी धुवून घेऊ स्वच्छपणे. तर गाईज, ही बघा, सगळ्यात मोठी चिंबोरी दिलेली आहे. पण जरी चावली ना तर खलास, बोट तोडील, इतकी ताकद असते हिला. सगळ्यात बेकारी चिंबोरी. इकडं बघ. आता काय बनवायचं? हात नको टाकू, चावल. घाबरते त्याच बघ. गोऱ्या चिंबोऱ्या या बघा किती आहेत. गोऱ्या चिंबोऱ्या तीन आहेत आणि मोठे दोन, चार, सहा, सात मोठे आहेत. त्याच्यात आपण रेसिपी बनवू मस्तपैकी.
यो पक्का मोठा.
तोच पक्का मोठा चावल जोरान.
पक्का मोठा चावतोय.
आपण चिंबोरी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे सांग.
यो, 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 यो.
नावं सांग त्यांची, चल. काय काय? हा, हे काय? हां, दुसरं काय?
कांदा.
अजून?
लसूण.
हां, लसूण. हे काय?
हे टोमॅटो.
हे?
हे.
मिरची.
मिरची.
कढीपत्ता.
कढीपत्ता.
इकडे बघ, ओके कर.
ए, नाही याला पण.
हां, ओके. काय मस्त की कटिंग करून घेतलं आहे. कांदा, टॅमॅटो, मिरची, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता. लसूण, आला, खोबरा आणि कोथिंबीर घेतली. तर याची आपण पेस्ट बनवणार आहोत. हे बघा, मस्त एक पेस्ट रेडी झालेली आहे. बेसन घेतलेलं आहे आणि तांदळाचा पीठ घेतलेला आहे. हां, तर काय थोडासा कांदा टाकलेला आहे याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये मसाला टाकू जो आपण मगाशी बनवला तो. तर गाईज, आपले जे नेहमी मसाला वापरतो तेच मसाले आपले आहेत, ते पण टाकून घेऊया. तर चला, आता पूर्णपणे सगळं मिक्स करून घेऊ. तर गाईज, चिंबोऱ्यामध्ये जो भराचा मसाला आहे तो आपण रेडी केलेला आहे. तर आता आपण चिंबोऱ्या मस्तपैकी मोडून घेऊ. तर चला, या बघा, आपले चिंबोरे आहेत. गोऱ्या चिंबोऱ्या मस्तपैकी तीन आहेत आणि मोठे दोन, चार, सहा, सात आहेत. तर त्या मस्तपैकी मोडून घेऊ. मुठे मस्तपैकी मोडून घेऊया. मस्तपैकी चिंबोऱ्या मस्तपैकी मोडून घेतलेल्या आहेत. घाण काढलेली आहे त्याच्यातून. मोठे शिंगं. याचा मस्तपैकी मिक्सर लावायचा आणि मस्तपैकी पेस्ट बनवायची, म्हणजे रशासाठी खास. आता चिंबोऱ्या आहेत त्या मस्तपैकी मिठामध्ये भरूया. या मुठ्यांच्या पेक्षा सांगू, ह्या चिंबोऱ्या एक नंबर लागतात.
मस्तपैकी मुठ्या आणि गोऱ्या चिंबोऱ्या मिक्स आज रेसिपी. चला गाईस, तर एवढा आहे ते आपण मस्तपैकी भरून घेऊ आणि एवढा पीठ आहे त्याच्यानंतरला मग यांना बांधून घेऊ रश्शीशी मस्तपैकी. मस्तपैकी मुठ्या आणि गोऱ्या चिंबोऱ्या मस्तपैकी पिठामध्ये भरलेल्या आहेत आणि शिंगरे पण आहेत. तर चला आता आपण मस्तपैकी याचं कालवण बनवायला सुरुवात करूया.
तेल तापलं आहे, त्यात आला लसूण, मिरची, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, गरम मसाला, आगरी कोली मसाला, हळद आणि एव्हरेस्ट चिकन पावडर करूया, मिक्स करून घेऊ. त्यात टाकू आपण हळद आणि हे उकळला घेऊ. चवीनुसार मीठ.
तर काहीच पहिले आपण शिंगरे टाकून घेऊया, म्हणजे ते शिजतील मस्तपैकी. त्याच्यानंतर चिंबोऱ्या टाकू, थोडंसं वाफ वगैरे शिजून द्या. आपण चिंबोऱ्या भरलेले आहेत तर टाकून घेऊया याच्यामध्ये आणि मुठे पण आहेत. मस्तपैकी स्पेशल म्हणजे आमचे खास ठाण्याला पाठवतात बनवलेलं आहे. तर काहीच पाहू शकता उकोला मस्तपैकी आलेला आहे चिंबोऱ्यांना, वास पण एक नंबर आलाय. संडे स्पेशल गोऱ्या चिंबोऱ्या आणि मुठे मिक्स. तो म्हणते आणखी 10 मिनिटं ठेवू, त्याच्यानंतर चेक करू. तर गाईच मस्तपैकी आपल्या चिंबोऱ्या रेडी होता, चिंबोऱ्या आणि मुठे. सर्व कोथिंबीर टाकून घेऊया मस्तपैकी. झाला तर रेडी मस्तपैकी. संडे स्पेशल काहीच मस्तपैकी भरलेले मुठे आणि गोऱ्या चिंबोऱ्या मस्तपैकी. रस्सा पण मस्तपैकी लचलचीत झालेला आहे. ह्या बघा पिठामध्ये भरलेले एक नंबर मस्तपैकी काळी चिंबोरी आणि हा मुठ्या. तर गाईच व्हिडिओ आवडले असेल, शेवटपर्यंत बघितले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.